नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ओंकार ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती, मराठमोळे आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. अं, मराठी नवीन वर्षातला आपला हा दुसरा ब्लॉग आहे आणि आजचा कंटेंट आणि आजचं जे थंबनेल आहे, जे शीर्षक आहे ते तुम्ही सर्वांनी पाहिलंच आहे, ते म्हणजे आहे जयंतीच्या कार्यक्रमासाठी जायचं आपल्याला अं, बाहेर. तर ॲक्च्युली आज आहे सुट्टीचा दिवस, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आहे. खारघरला शो आहे आपला आणि असा विषय आहे की अं, आजचा जो शो आहे ना तो आपल्याला आहे अं, सोनी मराठी चॅनलवरचे जे जय जय महाराष्ट्र फ्रेमचा जो कार्यक्रम आहे त्यातले सिंगर आहेत अ, नितीश गमरे, नितीश गमरे, निखिल आणि नितीश हे दोन भाऊ आहेत. अ, तर त्यांचा शो आहे, आपल्याला तिकडे जायचं शोला. आणि यांचे शो मी बरं म्हणजे दोन वर्षापासून करतोय. यांचा जो बोलतात ना, यांचा जो बॅनर आहे, बॅनर बोलला आता आपल्या आमच्या म्युझिक इंडस्ट्रीमध्ये, तर अ, तो दोन वर्षापासून शो करतोय. आणि बहुतांश बघायला गेलं बाहेरचे शो जे असतात ना, अ, भीमगीतांचे किंवा ज- जय भीमचे शो वगैरे असं, आता मी डायरेक्टली बोलतोय, भीमगीतांचे वगैरे शो असतात त्याच्यामध्ये असं असं लावण्या वगैरे, आयटम सॉंग्स वगैरे खूप असतात. पण मी ह्यांचे शोज कव्हर केले, त्याच्यामध्ये मला भरपूर वेळा बघायला भेटलं की जसं की एखादं बोलतात ना प्रबोधन करणं किंवा प्रबोधन, आता हा शब्द मला सूट होतो, प्रबोधन करणं किंवा असे असे शो यांचे खूप अटेंड केलेले आहे. म्हणजे नव्वद टक्के तरी शो यांचे असेच अटेंड केलेले आहे की त्याच्यामधून प्रबोधन करण्याचं काम केलं जातं. म्हणजे त्याच्यामध्ये बाबासाहेबांची गाणी आणि बुद्धांची गाणी, जी जुनी जुनी गाणी आहेत ना, खूप सारी मला ऐकायला मिळाली ह्यांच्या बॅनरमध्ये राहिल्यानंतर. आणि आजचा शो आहे खारघरला आणि रिपोर्टिंग टाईम आहे साडेपाचचा, आता वाजलेत अ, अडीच. आपल्याला निघायचं आहे खारघरला जाण्यासाठी. आरामात निघू थोडं, लोकेशन तर माहिती आहे, जास्त काय एवढं नाही. मुंबई गोवा हायवेला आपण जो डेलीचं रुटीन तिकडनं जाणार आणि नियर बाय हायवेच्या बाजूला शो आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही जास्त. आणि भरपूर जण मला बोलतात की अरे काय म्हणजे असं भरपूर जणांकडून मी ऐकलं आहे जय भीमच्या शोला वगैरे जात आहे काय, अरे म्हटलं असं काय ना, तर मी ज्या लोकांसोबत वावरतोय ना त्यांनासुद्धा मी बघितलं आहे की ते एक स्टँडर्ड जपतात, त्यांनी शिक्षण घेतलं ते स्टँडर्ड म्हणजे एक अं, होतं ना एक दर्जा किंवा एक अ, उच्च पदावरती जाऊन ते आहेत. मी त्या अशा लोकांसोबत वावरतो मला माहीत पडतं. आणि जेव्हा मी कलाकार म्हणून या फील्डमध्ये काम करतो तर मला कुठल्या गोष्टीची लाज नाही वाटत की मी कुठल्या कास्टमध्ये जाऊन काम करतो किंवा कुठल्या अ, समाजामध्ये जाऊन काम करतो याच्याशी मला घेणं देणं नाही. जर मी कलाकार म्हणून काम करतोय तर त्यासाठी असं नाही की आता जर मी त्या कास्टमध्ये जाऊन काम करतो म्हणून ठीक आहे, जर अदर गुजराती वगैरे कुठल्या अदर कुठल्या कास्टमध्ये जाऊन जर मी काम केलं तेव्हा नाही बोलू शकत नाही कोणी त्याच्यामुळे. आणि ज्याने संविधान लिहिलं आहे त्यांच्या कास्टमध्ये जाऊन काम करणं याच्यासाठी मला कुठली लाज नाही वाटत आहे. सो माझं म्हणणं हेच होतं की कलाकार म्हणून काम करतो तर मी माझी फील्ड, माझं काम हे मी माझ्या पद्धतीनेच करतो बहुतांश. आणि मंडळी आज आहेत मला वाटतं आर्टिस्ट आहेत, आज कीबोर्डला आहे नागेश दादा आहे, तो जोगेश्वरीचा आहे. त्यानंतर ढोलकीला आहे आपला चिपळूणचा स- संकेत आणि सम्यक आहेत, दोघं ते दोघं जण आहेत. आणि नंतर अजून एक कीबोर्ड प्लस बँजो प्लेअर आहे, तो म्हणजे आमचा सौरभ देवरुखकर, तो सुद्धा आहे चिपळूणचा, मस्त बँजो प्ले करतो. मला त्याचा खूप बँजोचा हात आवडतो.
आणि बाकीची टीम आहे अजून सिंगर्स वगैरे पण आहेत. निखिल दादा, नितीश दादा आहेत दोघं जण आणि अजून रोहित आणि अजून मला जसं सुया म्हणून आम्ही त्याला बोलतो ते आहेत आणि स्नेहल दादा आहे. असे आमची टीम आहे पूर्णपणे. आज बघूया साऊंड वगैरे कसा प्रॉपर आहे की अजून तिकडचं लोकेशन आता आपल्याला आहे, आता भेटलेलं आहे. आपण आता डायरेक्ट जाऊया लोकेशनला पहिल्यांदा. थोडं अजून तिकडे जाऊन थोडा नाश्ता पाणी होईल, बघूया. चला जाऊया आता डायरेक्ट लोकेशनवरती.
चिपळूण ऑर्केस्ट्राचे आपले नितीश गमरे
माझी कॉपी चालली इकडे.
आणि आपण या ठिकाणी आता
कंटेंट चोरतात हे, कंटेंट चोरतात आमचे.
बसलोय.
पुढे काय पुढे काय हॉटेलचं नाव काय नाही ते सोड, आपण खाया बसलो तो मेन बोल लवकर.
आणि आज स्पेशल आपण कोल्हापुरी मिसळ मागवले, तुम्ही पाहू शकता.
हा हे हानताय
हे शोच्या बाजूला, स्टेजच्या बाजूलाच एक हॉटेल आहे छोटंसं आणि हे मालक आहेत या हॉटेलचे.
ए
आणि आज स्पेशल कोल्हापुरी मिसळ आपण यासाठी मागवली आज.
ते पण आपलेच आहेत, पण ते पाठ करून
आणि हे मागे बसले आणि
ते वाई ते वाईट टाकलेलं आहे त्यांना. फायनली पोहोचलो सेटअपवरती. इकडे वर्धनी रेस्टॉरंटमध्ये बस नाश्ता झालाय. बाईक आमचे आजचे माजी ऑर्गनायझर, माझी हा माझी आहे. मोठा भाऊ तुझा मोठा आहे ना, तो छोटा आहे ना, तो माझी माझ्या मते हा माझीच आहे. हा ठीक आहे सर, तुझ्या मते काय सह म काय तो आहे तो आहे. सह ऑर्गनायझर बबल्या जो बबल्या सह आयोजक बबल्या गमरे, नितीश गमरे उर्फ बबल्या गमरे. चला जाऊया सेटअप वरती. हा बघ चिपळूणवरून आलाय, यो चिपळूणशी आलाय. याला रात्र झाली तरी याला अजून गॉगल लावाय दिसतंय. काय हे याला बोला त्या पोरांना, गावची पोरा आमच्या इकडे काय तुम्ही करता बरं. शा चलो तुमचा काय याला मिसल खाल्ला, मिसल झाला ना खाऊन, चला स्टेजवर झाला. तर हे आहेत मंडळी सौरभ देवरुखकर, आलेले आहेत चिपळूणवरून. भाईचा बँजोचा प्ले एक नंबर आहे, कीबोर्डचा प्ले एक नंबर आहे. आता याचा इंट्रोडक्शन करून द्यायचं, पण याचा काय चाललंय बघा. ह्याला आलाय कॉल, कोणाचा कॉल आलाय काय माहीत. तो अर्धा तास झालाय, अर्धा पाऊण तास झाला नुसता त्या कॉलवरती चिपकलाय, नुसता कॉल नुसता कॉल चालू आहे. इकडे आम्ही इंट्रोडक्शन द्यायला बोलत होतो, तो येतच नाही समोर. लाजतोय, किती लाजतोय, एवढा पण लाजायचा नसतो ना भाऊ. हा काय जाऊन दे, बोल बोल. चला फायनल सेटअप लागलाय. सम्यक बाय चिपळूणचे संकेत नवरत चिपळूणकर. हा सर काय नमस्कार सर, नमस्कार. इकडे आपला पॅडचा सेटअप आहे. तर इकडे आज बघा आता ह्या सौरभचा सेटअप आहे, X P S thirty keyboard plus छुपी रस्तमसारखा बघा कसा खाली बँजो लावून ठेवला आहे. आताचा इकडे आहे हा नागेश दादा, त्याचा घरातून कॉल आला आहे छोट्या मुलाचा, इकडे कॉल चालू आहे. आणि इकडे सौरभ भाई, नागेश दादा नाही लक्ष नाही, यांचे कॉल बिझी आहेत. हा आहे तो सौरभ देवरुखकर यांचा कीबोर्ड आणि बँजोचा सेटअप. आणि आहे इकडे आपला ऑडियन्स, अजून ऑडियन्स येत आहेत, टाईम तर होत आला आहे.
महाज्ञानाच्या महामानवाला, महाज्ञानाच्या महामानवाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला, वंदितो सबे भीमाला, वंदितो सबे भीमाला, वंदितो सबे भीमाला, वंदितो सबे भीमाला. महाज्ञानाच्या महामानवाला, महाज्ञानाच्या महामानवाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला, वंदितो सबे भीमाला, वंदितो सबे भीमाला. सर्वांनी प्लीज कार्यक्रमाच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्या टाळ्यांची साथ द्यायची प्लीज.
चमचमणारा त्या लाखामध्ये एकच खरा साजणे भीम माझा कोहिनूर हिरा साजणे भीम माझा कोहिनूर हिरा.
सप्तसुराने नटलेले ते रत्न जडीत लेणे होते, काव्य मोत्याने भरलेले ते कणसाचे बाण होते. बंद्या रूपावाणी खडखड वाजणारे गाणे होते, अन कोकिळा ही मान डोलवी असे त्या प्रल्हादाचे गाणे होते. त्या खेडोपाड्यात भीमवाड्यात वामन माझा फिरत होता. त्या त्या खेडोपाड्यात भीमवाड्यात वामन माझा फिरत होता. माझ्या भीमरायाची, तथागताची, सम्यक संबुद्धाची आपल्या गोड गळ्यानं वाणी सांगत होता.
सोनियाची उगवली सकाळ, हो सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ.
भीमाईच्या वासराचा, रामजीच्या लेकराचा, पाय गुण भारी जागा केला.
जग जेठी गा झाला उजेड हातोर, त्याला तो कड आभाळ, या दुबळ्याला बळ, घुंगराची वाजे काठी, पहाट झाली सभा म्हणाली, पहाट झाली प्रभा म्हणाली, भीम जयंती आली. चांदाची चांदणी घेऊन खाली वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी घेऊन खाली वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी घेऊन खाली वारा भीमाला घाली. पहाट झाली प्रभा म्हणाली, भीम जयंती आली. पहाट झाली प्रभा म्हणाली, भीम जयंती आली. चांदाची चांदणी घेऊन खाली वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी घेऊन खाली वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी घेऊन खाली वारा भीमाला घाली. शिवरायांनी दिला त्या तलवारीचा डाव आहे, महात्मा फुलेंनी शिकविला त्या ज्ञानाचा प्रभाव आहे. शाहू महाराजांनी दिला तो आखाड्यातील डाव आहे, आणि माझ्या अभिमान रुजविला तो प्रेम बंधुभाव. दोनच राज इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राज इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या एक चौदार एक एक चौदार एक एक चौदार दोन राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोन राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक चार एक चार एक चौदार एक चार एक चौदार एक चार एक चौदार. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला, राजाभिषेक झाला, राजाभिषेक झाला. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला, राजाभिषेक झाला, राजाभिषेक झाला. बहुजनांनी बहुजनांचा राजा घोषित केला, घोषित केला, घोषित केला. बहुजनांनी बहुजनांचा राजा घोषित केला. असे शूरमणी दोन्ही सोबती दोन्ही वीर बहादर, असे शूरमणी दोन्ही सोबती दोन्ही वीर बहादर. एक तारा एक एक तारा एक एक चौदार तळावर, एक तारा एक एक चौदार तळावर, एक तारा एक एक चौदार तळावर.
विश्वात तोड नाही. कर्तव्यात रमाईच्या विश्वात तोड नाही. दाखवावे जगात ऐसी बाई जिने घडविले पतीला, शोधाया दिशा नाही. व्यथा ऐकता तियेची नैनी अश्रू आहे. म्हणून काय म्हणतो की दिया दिया हर कोई कहे, बात कहे न कोई.
दिया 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 हर कोई कहे, बात कहे न कोई, बात बिचारी रात भर चली, परिणाम दिया का हो. गांधीजींची कस्तुरबा त्या नेहरूंची कमलाबाई, गांधीजींची कस्तुरबा त्या नेहरूंची कमलाबाई, पण त्याला खास एक होती माझ्या भीमाची रमाई. वदे रमाई सजणे बाई, काय सांगू मी ही नवलाई. अग मन गाई भरलं फुलून बहरलं, मन गाई भरलं फुलून बहरलं, मन गाई भरलं फुलून बहरलं, फकूर आलंय बाई बॅरिस्टर साहेब माझ येणार बाई, बॅरिस्टर साहेब माझ येणार बाई, बॅरिस्टर साहेब माझ. अगं गुणी गुणाचा राजा दिनाचा, गुणी गुणाचा राजा दिनाचा, थाटान संसार साजरा येणार बाई, बॅरिस्टर साहेब माझ येणार बाई, बॅरिस्टर साहेब माझ. राजा राणीच्या जोडीला पाच मजले माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजले माडीला, आहे कोणाचं योगदान, सांगा कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. राजा राणीच्या जोडीला पाच मजले माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजले माडीला, आहे कोणाचं योगदान, सांगा कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. गांधी सावरकर ते टिळक आगरकर, गांधी सावरकर ते टिळक आगरकर, आणि किती किती शंभर, आणि किती किती शंभर, होतो या देशाचा सन्मान.